संसार तुटण्याची वेळ आली आहे, थोडं थांबा, जरा संयम ठेवा. संसार तुटत असल्याची भावना येते तेव्हा मन घाबरतं. अशावेळी आपण केलेला घाईचा निर्णय नुकसान करतो. तणावाच्या क्षणी मेंदूची विचार करण्याची क्षमता कमी होते. आपली प्रतिक्रिया भावनेतून येते, विचारातून नाही. म्हणून थोडं थांबणं आणि स्वतःला शांत करणं खूप गरजेचं असतं. जेव्हा नात्यात तणाव वाढतो तेव्हा दोन्ही बाजूंना स्वतःला समजून घेण्यासाठी थोडी जागा हवी असते. शांत अवस्थेत बोललं तर गैरसमज कमी होतात आणि मुद्दे स्पष्टपणे मांडता येतात. अनेक जोडपे सांगतात की त्यांनी तुटण्याच्या उंबरठ्यावर असतानाही थोडा संयम ठेवला आणि नातं वाचलं. थोडा वेळ मागे हटणं म्हणजे पळ काढणं नाही. हा वेळ स्वतःला सावरण्याचा असतो. भावना ओसरल्या की मन वास्तवाला नीट पाहू शकतं. त्यामुळे नातं वाचण्याची शक्यता वाढते. धन्यवाद.